गेल्या वर्षी वृक्षप्रेमी समूहामार्फत केलेल्या वृक्षारोपण आणि वर्षभर चाललेल्या वृक्षसंवर्धन या कार्यक्रमामध्ये जास्तीत जास्त म्हणजे 100 वडाच्या झाडांचा समावेश होता. त्याबरोबर पिंपळ, पेरू, जांभूळ अशा विविध देशी झाडांचाही समावेश होता.
तिघं चौघ जण तर येतील.
यावर्षी आम्ही वैविध्य असणारी वनौषधींची झाडं रोपण आणि संवर्धन करण्याचे ठरवले आहे.
ह्यांच्याकडे द्यायला पाहिजे होतं. आता गाडीवर गेला का नाही तो माणूस?
झाडं लावल्यानंतर लक्षात येणार नाही म्हणून आधीच झाडं विकत घेतल्यानंतर अशा पद्धतीच्या या रिबिनी टॅग केल्यात.
हे ह्याला ऐका. हे इकडं अजून
बघू शकताय, त्रिफळा, प्रत्येक झाडाचं नाव आणि अशा रिबिनी टॅग केल्यात आणि ते ते झाडांना लावायचं आणि मग आम्ही आमच्या वहीमध्ये नोट डाऊन करणार.
दोन गाठी मार म्हणजे ते. मॅडम, इथे बांधू का? दोन्ही झाडांच्या मध्ये असं बांधायचं, म्हणजे कसं होते ते निघत नाही.
इथे इथे बांधते.
नाही, असं इथे इथं बांध, असं बरं.
तिकडे जाऊया ना आपण.
मोहा तिथं असणार.
हे म्हाळुंग आहे ना तुमचं? हे म्हाळुंग आहे.
मॅडम, ते कुठलं चेक करा फक्त.
हे बीजा.
हे दालचिनी.
बीजा का? आता
हे बीजा आहे मॅडम.
हे बीजा इथं आता होतं
बीजा आहे तर नोट राहिले.
इथं इथं मॅडम, तुमच्या हातात बीजा असणार बघा.
की नाही? नागकेशर.
आमचे टीम मेंबर दुसरे आणखीन आलेले आहेत.
ते फावडा असं वर घेऊन बाय करा.
सोनोले सर, अक्षर ग्रंथदालनचे मॅनेजर, विलास सर, विद्यावर्धिनीचे मॅनेजर आणि आमचे अनिल नाईक.
आज स्थानिक आजरेकर सोडून नवीन लोक पण जॉईन झालेली आहेत. तुझं नाव काय बाळ? तू आजऱ्याचाच?
जरा जाऊन बघून ये, बंद करून येशील.
तुम्ही पारेवाडी.
आमचे गुरु Desai sir.
CR Shirsengi.
पाठीमागूनच आहे, परवा कोणाच घेतलं तिकडूनच.
या नेहमीच्याच आपल्या मेंबर आहेत सुचेता गड्डीवेनी आजऱ्याच्या.
हाय.
सौ वर्षाराणी जयवंत कोडक, पेरनोली.
हा हा नाही नाही, इथे रामतीर्थला आपण झाडे लावायला आलोय.
पेरणोली. आणि हे एकदम खास मेंबर आहेत हा.
अस्मिता भटकडली,
आणि
कुठले?
आजरा.
आजरा.
आजरा खरं कोल्हापूर.
पण राहतात कुठे आता?
कोल्हापूर.
कोल्हापूर. आणि या काकींचं वैशिष्ट्य म्हणजे आज त्यांनी खास आमच्या वृक्षारोपणच्या कार्यक्रमासाठी कोल्हापूरहून माळुंग्याचं रोप उपलब्ध करून आणलेलं आहे.
ते झाडं मॅडम, झाडं झाडं कुठून कुठून जमा होतात ना, त्याचं हे आमच्या ह्याच्या समोर, पानपट्टी समोर, ऑफिसच्या समोर हे उगवलं होतं.
एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा.
ते सोनुले सर दोन झाडं घेऊन आलेले, तीन आहेत ना.
हा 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 हा
उंबर पण आणला मॅडम.
चांगली आहेत.
मॅडम, तुमचा उंबर आला.
वा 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 वा. आणि हे आजऱ्यातलं धडाडीचं व्यक्तिमत्व दिनेश कुडूनकर. हे आमचे दरवेळचे उत्साही कार्यकर्ते आदर्श आणि लटके साहेब. लटके साहेबांचा मुलगा आदर्श.
त्यांचा चिरंजीव.
लटके साहेब हे वन विभागाचे सक्रिय कर्मचारी आहेत. हे हातिवडे गावचे बंडू कुंभार आणि टीम आहे.
मंदिराच्या समोर कडुलिंब आहे.
ते आज खड्डे काढून देण्यासाठी खास त्यांचं मशीन घेऊन आलेले आहेत.
मॅडम, इथं आहे का?
गेल्या वर्षी आम्ही जागतिक पर्यावरण दिनानिमित्त जवळपास 330 झाडे लावली होती. त्यापैकी 90% झाडे छान जगलेली आहेत. यावर्षी आम्ही बिब्बा, नागकेशर, अमृता, वड, उंबर, त्रिफळा, शिकेकाई अशा वैविध्य असणाऱ्या वनौषधींची निवड केलेली आहे.
दाब दाब जरा पायाने.
यावर्षीसुद्धा आमच्या या कार्याला तुमच्या शुभेच्छा असू द्यात. आम्हाला आमचा आजरा परत एकदा हराभरा आणि निसर्गाने समृद्ध असा हवा आहे आणि त्यासाठी वृक्षप्रेमी समूह आपले 100% प्रयत्न नक्की करणार आहे.
फुलं ते छोटं तुझ्या हातात फुलं होतं ते लाल फुलं तुझ्या हातात आहे काय? नको, आज नाही घालता येत. नाही, ते पहिल्यांदा घाला.
आहे की नाही?
साहेबांचा मुलगा.